राम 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 जय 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 श्री नोव्हेंबर कल्पना थांबून स्थिर झाली पाहिजे एखादा मनुष्य तालुक्याच्या ठिकाणी गेला आणि त्याला तुम्ही कुठले असे विचारले तर तो आपल्या खेडेगावांचे नाव सांगेल जिल्ह्याच्या ठिकाणी गेला तर तो तालुक्याचे नाव सांगेल इलाकेच्या ठिकाणी गेला तर जिल्ह्याचे नाव सांगेल तसेच दुसऱ्या प्रांतात गेला तर आपल्या इलाकेचे नाव सांगेल आणि परदेशात गेला तर आपल्या देशाचे नाव सांगेल म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी जेवढी विशालता येईल तेवढे भेदभाव कमी होतात तसे मनुष्य कोणत्याही धर्माचा असला तरी सर्व धर्मांचे एक मूळ एकच असल्यामुळे त्या मुळाशी जो गेला त्याला सर्व धर्म सांगतेच पण एवढी विशाल दृष्टी येईपर्यंत जो त्या धर्मात जन्माला आला त्या धर्माचे आचरण करणे हेच हिताचे असते सुख मिळवण्याच्या आपल्या सर्व कल्पना खोट्या ठरल्या आहेत आपण प्रथम अशी कल्पना केली की श्रीमंती सुख आहे त्याप्रमाणे रगड पैसा मिळवला तरी आपल्याला जर सुख मिळाले नाही तर आपली ना कल्पना खोटी होती असे म्हणायला काय हरकत आहे एकच वस्तू एकाला सुखरूप वाटते तर दुसऱ्याला दुःखरूप वाटते म्हणजे ती वस्तू मुळात नाही सुखरूप नाही किंवा नाही नाही जी वस्तू आज आपल्याला सुखाची वाटते ती उद्या तशी वाटेलच असे आपली बुद्धी स्थिर नसल्यामुळे आपली कल्पनाही स्थिर नाही म्हणून त्याच वस्तू मध्ये सुख आहे ही कल्पना देखील खोटीच असली पाहिजे ती एवढी खरी आहे असे आपण का म्हणावे जगातली आपली नाती आपण कल्पनेनेच लावतो ती नाही म्हणायला किंवा विसरायला आपण तयार होतो आपल्यावर संकट आले की आपल्याला पूर्वीच्या गोष्टी नाती वगैरे बोड लागत नाही त्यावेळी आपल्याला चैन पडत नाही हा सर्व कल्पनेचाच खेळ आहे एका काठ्याने दुसरा काटा काढावा आणि नंतर दोडी टाकून द्यावे त्याप्रमाणे एका कल्पनेने दुसरी कल्पना मारावी आणि शेवटी दोन्ही कल्पना नाहीशा कराव्या कल्पना करायची तर ती भगवंतांशी करूया भगवंत हा दाता आहे त्राता आहे सुख देणारा आहे अशी कल्पना आपण करूया त्यात खरे हित आहे आणि त्यानेच संसार खरा सुखाचा होईल कल्पनेचे खरे खोटे पण हे

आणि वृत्ती भगवंतापाशी स्थिर झाली पाहिजे हेच परमार्थाचे खरे मर्म आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य कल्पना म्हणजे मायेचे हत्या कल्पना म्हणजे थोडे नाव ही फळ देई